मी नाही अगं फार कधी कधी मी फेस वॉश पण नाही वापरत, गडबडीत असेल तर साबणानेच तोंड धुते. सगळ्या ज्ञानदाच्या फॅन पेजेसना, शप्पू फॅन पेजेसना, चेतनच्या फॅन पेजेसना, सगळ्यांनाच माझं हेच सांगणं आहे की ठिपक्यांची रांगोळी मालिकेतले सगळेच कलाकार लवकरात लवकर तुमच्या भेटीस येणार आहेत, यात काही वादच नाही. माझ्या इथे बरोबर इथे कांजिण्या आल्या होत्या आणि ते खड्डे अजूनही आहेत, पण आता ते आहेत आणि त्याला काही नाही करू शकत आणि मी ते रिपेअर करायलाही कधीच गेलेले नाही आहे. So accept your flaws.
Star Pravah Parivar awards IndoFusion theme आणि ज्ञानदा आहे माझ्यासोबत. परफेक्ट थीम फॉलो केली आहे. सो कसा आहे आजचा लुक?
तूच सांग, मी काय सांगू.
कमाल जुळून आलाय. सो कसं कसं ठरलं आणि ज्वेलरी पासून सगळं हटके, सो त्या लुक बद्दल प्लीज आम्हाला पहिला सांग.
लुकचं पूर्ण क्रेडिट डिझायनरला जातं, जिला आता म्हणजे it's very much evident की देविका मांजरेकर माझी स्टायलिस्ट आहे, डिझायनर आहे आणि तिचा ज्वेलरी कस्टमायझेशनसाठी सुद्धा एक ठरलेला ब्रँड आहे, बहावा क्रिएशन्स म्हणून. So kudos and shout out to Bahava Creations खरं तर, कारण प्रत्येक आमच्या लुकला बहावा क्रिएशन्सचा टच होताच आतापर्यंत. म्हणजे मागच्या वर्षी मी जो गोल्डन केप घातला होता तोही त्यांनीच केला होता.
राईट,
सो
आता ह्या निमित्त सांगते, माझी लग्नातली नथ बहावा क्रिएशनची आहे, मला आता आठवलं त्यामुळे.
<laughs> yes, so hats off to them, kudos to them, कारण प्रत्येक वेळी त्यांची फारच उत्तम मदत होते आणि ते सोबत आहेत आणि ज्या स्पीडने त्यांचं कस्टमायझेशन देविकापर्यंत पोहोचतं आणि मला ते मिरवायला मिळतं, <laughs> म्हणजे ते खरंच फारच उत्तम आहे. ती भट्टी छानच जुळलेली आहे देविकाची आणि बहावा क्रिएशन्सची.
सो तिची जी रिंग आहे ती विशेष लक्ष वेधून घेत आहे. सो ही जी रिंग आहे ती छान मोती आणि डायमंडचं छान कॉम्बिनेशन आहे. त्यात त्यालाच मॅचिंग कानातले आहेत आणि ते प्रॉपर कान आहेत, जर कप्स म्हणतो आपण तसे, पण ते छोटे आहेत आणि बाजूबंद आहे.
हो.
सो अगदी त्याला साजेसा आणि नाजूक आहे. आणि हा जो लुक आहे तो कसा काय ठरला, कारण की त्याचा एक वेगळाच लुक, म्हणजे दिसायला त्याचा एक वेगळा ऑरा आहे ॲक्च्युली त्या लुकचा सगळा
<laughs> Thank you, thank you so much. खूपच गोड बोलली आहेस, thank you. काय नाही, मागच्या वर्षी हे बघ, मी असं केलं होतं की ते फॅब्रिक जे होतं ते वेस्टर्न होतं, म्हणजे सॅटिन होतं आणि साडीचा लुक हा आपला इंडियन होता, महाराष्ट्रीयन होता.
होता.
ह्या वर्षी थोडं उलटं करूया, वेगळं करूया म्हटलं. सो फॅब्रिक इंडियन घेतलेला आहे आणि जो कॉस्ट्युम आहे तो थोडा वेस्टर्नाइज पद्धतीने बनवून घेण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे.
इंडियन आहे. आता सगळ्यांना पडलेला प्रश्न की आता आम्हाला ज्ञानदा कधी पुन्हा भेटणार टीव्हीवर?
आत्ताच मी म्हणाले जे मॅनिफेस्टेशन त्यांचं चालू आहे सोशल मीडियावरती ते तसंच चालू राहू दे. सगळ्या ज्ञानदाच्या फॅन पेजेसना, शप्पू फॅन पेजेसना, चेतनच्या फॅन पेजेसना, सगळ्यांनाच माझं हेच सांगणं आहे की thipkyanchi rangoli मालिकेतले सगळेच कलाकार लवकरात लवकर तुमच्या भेटीस येणार आहेत, यात काही वादच नाही. तुम्हाला तक्रारीला जागा राहणार नाही ही गॅरंटी. पण तुम्ही जे सोशल मीडियावरती आम्हाला मेसेजेस करत असता ते मॅनिफेस्टेशन तुम्हीही चालू ठेवा, मीही चालू ठेवते, म्हणजे लवकर घडतील गोष्टी.
येस, सो लवकरच भेटीला येणार आहे. जाता जाता अनेकदा प्रत्येक तिथे बसलेली Majja Pinkची जी मैत्रीण आहे ती आम्हाला विचारत असते की आपण जेव्हा भेटतो तुम्हाला तेव्हा काय, तर स्किन केअर टिप किंवा एक होम रेमेडी जे तुम्ही कायम फॉलो करतात, सो ती काय असेल?
मी नाही अगं फार कधी कधी मी फेस वॉश पण नाही वापरत, गडबडीत असेल तर साबणानेच तोंड धुते. पण असं जेवढं वाटतं तेवढं ते खूप असं एक क्रीमी लेअर ट्रीटमेंट खरंच नाही दिली जात. कुठल्याच ॲक्टरकडे तेवढा वेळ नसतो, स्पेशली मुलींना ज्या आणि आत्ता मालिका क्षेत्रात काम करतायत, रोज 12-12 14-14 तासांची शिफ्ट असते, सकाळी सगळं आवरून डबे भरून निघायला लागतं. सो तो वेळ स्वतःसाठी 5 मिनटं का होईना दिवसभरातली ती आपल्यालाच काढायला लागतात. आणि त्याच्यातली सगळ्यात बेसिक किंवा सोपी गोष्ट एवढीच आहे की तुम्ही पाणी पित राहा भरपूर. लिक्विड इंटेक तुमचा जेवढा चांगला आणि जेवढा जास्त असेल, म्हणजे अतिरेक कुठल्याच गोष्टीचा करायचं नाही, पण लिक्विड इंटेक जेवढा चांगला असेल तेवढा ग्लो चेहऱ्याला येतो. आणि कॉम्प्लेक्शन सुधारण्याच्या फंदात कधीच पडू नका, ते काहीही केलं तरी बदलत नाही. आणि तुम्ही ज्या रंगाचे जी पोत आहे स्किनची आणि जो रंग आहे प्रत्येकाच्या त्वचेचा तो तितकाच युनिक आहे. आपल्या म्हणजे एकमेकांचा आपण असं नाही हे करू शकत की मला हे हवंय, नाही, ते काही केल्या अचीव होत नाही. सो आता प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर माझ्या इथे बरोबर इथे कांजिण्या आल्या होत्या आणि ते खड्डे अजूनही आहेत, पण आता ते आहेत आणि त्याला काही नाही करू शकत आणि मी ते रिपेअर करायलाही कधीच गेलेले नाही आहे. सो ॲक्सेप्ट your flaws आणि एम्ब्रेस your flaws मी तर म्हणेन, किंवा फ्लॉन्ट करा जे काही फ्लॉज आहेत, ज्या काही थोड्या फार उणीधुणी असतील. मला तर असं वाटतं की त्या जेव्हा दिसतील ना तेव्हा आपण जास्त नॅचरल दिसू असं मला वाटतंय. की एक असा एक वूफ मेकअपचा वॉश केला की सगळं झालं असं नाही आहे. आणि बी पॉझिटिव्ह, स्टे पॉझिटिव्ह, सकारात्मकता तुमचा ग्लो जास्त वाढवणार आहे. ट्रीटमेंट्स, स्पा ह्या सगळ्या गोष्टी कुठल्याच ॲक्ट्रेसकडनंही आजकाल तेवढ्या केल्या जात नाहीत, पण ज्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी स्वतःला पॅम्पर करा, खुश राहा, तो आनंद चेहऱ्यावर झळकेलच की.
येस, साई, तूही अशी छान छान दिस, मस्त मस्त राहा आणि खुश राहा. पुन्हा भेटूस. Thank you so much. Thank you.
Thank you.